आहे तो कोट्यावधी पर्यंत पोहोचलाय काय सांगा मागच्या काळात अशा काही वैद्यकीय व्यावसायिकावर कारवाई झालेली होती मात्र राज्याचा आरोग्य विभाग सध्या सरकारच नसल्यामुळे झोपलेला असावं हे आरोग्य विभागात लवकरात लवकर जाग व्हावं अशा प्रकारची परमेश्वरच्या यांनी प्रार्थना करतो चल संजय काय बोलले काही बाबा आढावा सारखे एक ज्येष्ठ या महाराष्ट्रातील समाजातील तळागळातील लोकांचं नेतृत्व करणारे उपोषणाला बसलेले आहेत आज तिसरा दिवस आहे आणि ठीक आहे एखाद्या राजकीय पक्षाने एखादी भूमिका मांडणं परंतु बाबा आढावांसारख्या व्यक्तीनं जी भूमिका मांडली सरकारने याची दखल घेण्याची आवश्यकता आहे आणि ही जनभावना आहे कारण ज्या पद्धतीने निकाल लागले आणि ज्या पद्धतीनं निवडणुका लढल्या गेल्या त्याच्याविरुद्ध बाबा आढावा यांनी रणशिंग फुंकलेला आहे आणि याची जर वेळीच दखल नाही घेतली तर मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये हा एक जनआक्रोश निर्माण होईल आणि फक्त महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थानामध्ये याच्या प्रकारचं आंदोलन उभारेल अशा प्रकारची स्थिती बाबा आढावाने नेतृत्व केलेल्या आंदोलनाच्या माध्यमातून या काळात होऊ शकते असं मला वाटतं सत्ताधारी उत्तर देताना सातत त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या आहे हवा की ज्यावेळेला लोकसभेला तुमचे माणसं निवडून येतात तुम्हाला लीड मिळते त्यावेळेला तुम्हाला ईव्हीएम बद्दल डाऊट नसतो आणि जेव्हा विरोधक निवडून येतात त्यावेळेस तुम्ही ये ईव्हीएमच्या नावाने राहून ठरवतो हे बघा आम्हाला हरण्याविषयी नाही हारणं आणि जिंकणं निवडणुकीतली एक प्रक्रिया आहे परंतु ज्या लोकांच्या जनमतच नव्हतं किंवा एखादा थोड्या दोन पाच हजार निवडून येणार अशी स्थिती असताना तो पन्नास पन्नास आणि लाख लाखाने निवडून येतो आणि ज्याला जनतेनं बिलकुल आभारलेलं आहे असे लोक लाख लाख मतांनी निवडून येतात प्रश्न तो आहे मग जेवढी जनभावना असताना अशा पद्धतीने निकाल लागणं मला वाटतं हे वर आक्षेप सहज घेण्यासारखे उदाहरणं या महाराष्ट्रात ऑन मोजणे नव्हे तर शेकडो हजारो उदाहरणं आहेत वेगवेगळ्या गावचे आणि मग सगळ्यांचं जर असं म्हणणं असेल तर तुम्ही जर याच्यावर इव्हीएम जिंकणार ठीक आहे ना बॅलेटवर पण जिंकाल ना तुम्ही काय प्रॉब्लेम आहे जर तुमचं एवढंच जनमत आहे तर बॅलेट वर जिंकाल तुम्ही पण बॅलेटवर निवडणुका घेण्याची भूमिका का घेत नाही निकष सुरुवात झालेली आहे असं नाही कोणत्याही व्यक्तीची भूमिका नसते पक्षाची भूमिका असते ईव्ही विषयी त्यांनी खरं तर बराच अभ्यास केलेला आहे त्यांनी काल प्रश्न विचारलेले की रात्री साडे अकरापर्यंत मतदान कुठं चालू होतं कारण पाच वाजेपर्यंत वेगळी मतदानाची आकडेवारी होती सहा वाजता ती वेगळी कशी झाली मतदानाचे नियम काय आहे सहा वाजता मतदान बंद होतं जे शंभर मीटरच्या आत असतात तेवढ्यांनाच सहा आजच्यात असे पंच्याहत्तर लाख लोकांनी मतदान सहा वाजेच्या नंतर त्याच्यात केलं अशा प्रकारची नोंद आहे त्याच्याविषयी त्यांनी चांगला अभ्यास केला वाटत त्याचे पुरा जस जसे समोर येतील त्या त्या संदर्भात निवडणुकीतील धांदली ज्याला म्हणता येईल गोंधळ येईल ते असं म्हणतात की आम्ही आमचं टक्क्यांवर आक्षेप आहे तुम्हीच आता खरगे साहेबांनी काय भूमिका मांडली राहुल गांधी देशपातळीवर विरोधात पदयात्रा करा त्यामुळे काँग्रेस पक्षाचं ऑब्जेक्शन आहेच काँग्रेसच्या आता पराभवानंतर काही मत व्यक्त केले जात असतात आर एस एस ला मदत करायचा काय संबंध आर एस एस एक स्वतंत्र संघटन आहे त्यांना नाना पटोले मदत करण्याचा काय संबंध हिंदी हिंदी एकच हा आहे आणि शरद व्हीएमवर सुद्धा आता बावीस ची संख्या आली मला असं वाटतं मोठी संख्या जे निवडून आलेले किंवा पराभूत झालेले परा सत्ताधारी पक्षाच्या लोकांची सुद्धा त्या बाबतीत रा, मागणी राहणार आहे <laughs> कारण या सगळ्या गोष्टी सुस्पष्टपणे दिसत तर मला असं वाटतं अजून अनेक निवडणूक याचिका दाखल करायला एक महिन्याचा वेळ आहे आता व्हीपॅटच्या साठी सहा आठ दिवसाचा वेळ होता परंतु निवडणूक याचिकेसाठी अजून एक महिन्याचा वेळ अनेक याचिका याच्यात सर्वोच्च न्यायालयात जाणार उच्च न्यायालयात जातील तिकडं मुलगीला अपघात झाला होता मोठा अकरा लोकांचा मृत्यू कसं झालं बस दहा लाख लोकांसमोर दुर्दैवी असा अपघात झाला मानवी चुकामुळे झाला अन्य चुकामुळे झाला झाला या टेक्निकल चुका चुकामुळे परंतु जे काही मृत आहे त्यांच्या प्रति संवेदना व्यक्त करून त्यांना सरकारने जे शक्य होईल ती मदत केली पाहिजे मुंबईतलं तुमच्या घरासमोर संजय शिरसाट त्यांच्या वाढदिवसाची बॅनर माझ्या घरासमोर बॅनर लागत असतात त्यात शिरसाटांचं लागलं असेल मी काय वाचलं नाही मी पाहिलं पण नाही

त्यांच्या पक्षाच त्यांना माहित त्यांचं त्यांनाच विचारा मी कसं सांगू शकतो त्यांचं दोनशे पैकी एकशे अठरा आमदारावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे हे अहवालातून असं नेतृत्व करणार असं नाही राजकीय कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होत असतात म्हणून काय एकशे अठरा जणांवर गुन्हे असले म्हणजे ते काही गुन्हेगार किंवा दरोडे आहेत उद्या रस्ता रोको करावा लागतो एखाद्या आंदोलनामध्ये एखादा कार्यकर्ता काहीतरी दगड फेकतो प्रत्येक केस काय त्या कार्यकर्त्यावर कुठे होती जो नेतृत्व करतो त्याच्यावर होत असते त्यामुळे अशा अनेक केसेस असतात आणि म्हणून अशा अनेक केसेस म्हणजे काय त्याचे गंभीर गुन्हे मात्र याला काही अर्थ नाही शिवसेना आणखी एक लोकस्फोट केलेला आहे शिंदे ना घेऊ नका आम्ही सोबत येतो असं ठाकरे गटाकडून भाजपला दिल्लीत विनंती केल्याचं शिवसेना मला हे काही माहिती नाही ना असं कुठंच नाही झालेलं शिरसट राष्ट्रीय नेते त्यांना माहिती असेल मला नाही माहिती काही आवश्यकता नाही तो विषय नाही आता त्याच्या फार पुढे आम्ही गेलेलो होतो मला असं वाटतं ते शिरसाटांना माहिती असेल मला काही माहिती नाही ठाकरे ब्रँड राहण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित अशा जोरदार चर्चा आहे त्याचं आहे पाहिजे का तुमचं काय होत सगळ्या निवडणुकांचा पराभव झाला की अशा विषयावर चर्चा होत असते तुम्ही सगळ्या निवडणुका मागच्या बघा निवडणुका झाल्यावर आठ दहा दिवस अशा विषयावर दोन ठाकरे एकत्र झाले पाहिजे का याच्याविषयी चर्चा होती आता ह्या गोष्टी तेच ठरवतील ना त्यात आमची भूमिका असण्याचं काही कारण नाही आणि ओव्हरऑल जे बघतात तर राजसाहेबांची भूमिका काय होती हेच कोणाला महाराष्ट्राला कळालेलं नाही आहे सरकारच्या बाजूने होती की सरकारच्या विरोधात होती बाजूनं होती म्हणायचं तर त्यांच्याच विरोधात ते उभे राहिले विरोधात होती म्हणायचं तर तेच म्हटले फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे नेमकं काय होतं त्यांचं हेच कळायला नाही त्याच्यामुळं जनतेनं मला असं वाटतं योग्य तो धडा त्याच्यातून त्यांनी घ्यावा एवढंच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमध्ये दुसऱ्या नंबरसाठी सध्या रस्तिकेच सुरू आहे अजित पवारांनी अर्थमंत्रीपद घेतले उपमुख्यमंत्री पद ते मात्र दोन नंबर येण्यासाठी एकनाथ शिंदेकडून उपमुख्यमंत्री पदानी सोबत पद मागितलं जातं त्या दोन साठी या दोन नेत्यांमध्ये लक्ष आहे हे पगळ्या कपोलकल्पित गोष्टी कोण मांडतं कोण ठेवतं याला काही अर्थ नाही या सगळ्या गोष्टी मंत्रिमंडळाचा किंवा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी मंत्रिमंडळाचं खाते वाटप कोण कोण शपथविधी घेत त्याच्यानंतरच स्पष्ट होईल खरं तर उपमुख्यमंत्री पदाला काहीच अर्थ नाही उपमुख्यमंत्री म्हणजे जनरल सगळ्या कॅबिनेट मंत्र्यासारखं आहे याच्याविषयी सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयानं स्पष्ट भूमिका घेतलेली आहे हे नाम मात्र मान देण्यासाठीच पद आहे बाकी उपमुख्यमंत्र्याला कोणता विशेष अधिकार आहे काहीच नाही जो कॅबिनेट मंत्र्यांचा अधिकार तोच तो उपमुख्यमंत्र्याचा अधिकार तो बावीस ठिकाणी एका घरामध्ये फक्त दोनच महिलांना आता लाभ मिळणार असल्या स्वरूपाची सुद्धा चर्चा आहे अजून सरकार आलेलं नाही या सगळ्या कपोलकल्पित बाबी आहेत परंतु एकवीसशे नव्हे तर तीन हजार रुपये लाडक्या बहिणीला दिले पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे आम्ही अशा पद्धतीनं मागणी करणार आहोत एकवीसशे नव्हे तर तीन हजार रुपये लाडक्या बहिणीला दिल्या पाहिजे आणि ज्या अटी शर्ती याच्यात कोणतीही कमी बिलकुल झाली नाही पाहिजे शेतकऱ्याचा सातबारा बारा कोरा करण्याची भूमिका मांडलेली आहे भारतीय जनता पार्टीने सुद्धा भूमिका पूर्ण झाली पाहिजे निश्चित येणाऱ्या काळामध्ये या विषयावर आम्ही काही शांत बसणार नाही या विषयावर निश्चित आवाज उठतो नाना पटोलेंवरती आपण बोलला होता एकंदरीत काँग्रेसच्या भूमिकेवर बोलला होता मल्लिक अजून म्हणतात की या निवडणुकांमधलं शिकलं पाहिजे काँग्रेसने पण नाना पटोले अजून याच्यावरती काही बोलत नाही मी व्यक्तिगत कोणावर ना बोललेलो नाही नाना पटोलेंवर पण मी बोललेलो नाही ना काँग्रेसवर बोललेलो नाही मी फक्त शिवसेनेच्या भूमिकेवर बोललेलो होतो शिवसैनिकाच्या भूमिकेवर बोललेलो होतो मी काँग्रेस किंवा काँग्रेसच्या कोणत्या व्यक्ती मुळीच बोललेलो नाही माझा तो विषय पण नाही सरकार निकाल लागून आठ दिवस झालेला जवळपास सरकार तर खरं तर दोन तीन दिवसात स्थापन व्हायला पाहिजे होत कारण क्लिअर मॅन्डेट मी म्हणेल भारतीय जनता पार्टीला बाकीचे पक्ष त्यांच्या सोबत असले काय आणि नसले काय भारतीय जनता पार्टी एकशे पंचेचाळीस जणांचा बहुमत सहज सभागृहात सिद्ध करू शकते परंतु मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्वच कोणी करायचं याच्यावरच भारतीय जनता पार्टीत एकमत होत नसावं म्हणून दिलं होतं बाकीचे जे, जे कारण लोक म्हणतात हे नाराज ते नाराज यांनी नारा, काही थांबलेलं नाही भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कोणी करावं हो। आणि कोणाला द्यावं याच्याच विषय मला असं वाटतं त्याच्यामुळं ही स्थिती निर्माण झालेली असावी कोण नाराज कोण खुश याला मला असं वाटत नाही या भावनेला कुठेही अर्थ होतो समजा देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये स्वतःच्या बळावरती बहुमत सिद्ध करायचा प्रयत्न केला हो त्यांना के थोड्याफार जागा कमी पडल्या तर शिवसेना मदतीची गरज नाही त्यांना कोणाच्या गरजच नाही आहे कारण कोणी आमच्याकडे आहे ना आमची संख्या सगळी म्हणून चाळीस पंचेचाळीस आहे त्याच्यामुळे आम गरज आमची असायचं काही कारण नाहीये त्यांचं नॅचरली बहुमत आणि त्यांना अजितदादांनी पाठिंबा केलेला आहे ना शाईज बेचा काही जागा आहेत अजितदा म्हणजे एकनाथ शिंदेच अजित पवारांचं नाही अजितदा क्लिअर सांगितलेलं आहे की जे नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं करणार त्यांच्या मागे आम्ही उभं राहणार असं अजितदादांची भूमिका जाहीर केली त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे क्लिअर मॅन्डेट आहे क्लिअर बहुमत आहे शरद पवारांनी टीका केली ते स्पष्ट बहुमत असताना सरकार स्थापन न होणं हे राज्यासाठी अशोभनीय आहे बरोबर आहे अनेक प्रश्न आहेत आज निर्णय घेण्याची आवश्यकता आहे सरकार नसल्यामुळे काय होतं बघा काल दहा कोटी रुपये व बोर्डाला हे केले वफ बोर्डाच्या विरोध हेच बोंब मारत होते आणि आता यांचं सरकार आहेच ना काळजी व मुख्यमंत्री आहेच ना त्यांना न सांगता निर्णय घेतात काय अधिकारी कुठेतरी निर्णय झालेलाच असेल ना म्हणून सरकार लवकरात लवकर स्थापन होण्याची आवश्यकता आहे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत आता हे लाडकी बहिणीचा पण निधी वाढवला पाहिजे हे सगळे विषय मला असं वाटतं या महाराष्ट्रासमोर आहेत आणि सरकार लवकरात लवकर स्थापन झालं पाहिजे संजय शिरसाहेब एक